अरे हॅलो ना पब्लिक, मग कसा आहे घाट? याच घाटाघाटाने जाणार होतो आपण आपल्या गावी. गाव, माझं गाव माहीत नाही तुम्हाला अजून? चला मीच इंट्रो करून देतो. अरे पुणे जिल्हा जुन्नर तालुका आणि ओतूर माझं गाव. पुणे जिल्हा जुन्नर तालुका आणि ओतूर माझं गाव. सौ शारदा व श्री केशव मोऱ्यांचा सुपुत्र मी, नवनाथ माझं नाव. चला या छानच्या शायरीच्या नंतर मी येऊन पोचलो होतो आळेफाट्याला. आळेफाट्याला माझी मावशी राहते. मग मावशीच्या इथं जरा वेळ थांबल्याच्या नंतर तिथला हा व्ह्यू पाहून मग पुढच्या प्रवासाला निघालो होतो. पुढचा प्रवास येताना मात्र मी थांबलो होतो आमच्या गावच्या नदीवर. आहा, कारण की कधी आल्याच्या नंतर पहिलं देवाचं आणि त्यानंतर तिथल्या पाण्याचं दर्शन नेहमी घ्यावं, कारण की ह्या सगळ्या गोष्टी या पाण्यानेच पाहिलेल्या असतात. मग काय, पहिली मारली डुबकी, देवाला वगैरे नवस वगैरे केले, देवाच्या पाया वगैरे पडलो, त्याला परत इथे प्रार्थना वगैरे केली आणि बोललो की दे देवा मला यश दे, आता मी जी स्वप्न पाहिली आहेत ती मला खरी करण्यासाठी मला बळ दे, मला ताकद दे. मग काय, तिथून निघालो थेट माझ्या घरी, जिथं लेवलसाठी हा JCB येऊन उभाच होता आणि माझं स्वागत करायला खास आमचा हा शेऱ्या आला होता. असं त्या दिवशी मात्र रात्रीचे पहिल्या शेकोटीचा जो आनंद घेतला, आहा, ही मजा फक्त गावालाच येऊ शकते. ही मजा तुम्हाला इतर कुठेही भेटणार नाही. या शेकोटीमध्ये फक्त पालापाचोळा जळत नव्हता, तर त्यात जळत होत्या माझ्या खूप साऱ्या अगोदरच्या आठवणी, माझ्या काही गोष्टी ज्या मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगू नाही शकत, पण चालायचं. या आगीच्या याच्यामधून एक नवीन होपसुद्धा भेटत होती की मित्रा तू लढ, तुझे करशील त्यात तुला यश तर भेटणारच आहे. मग काय, मी तर शिकतो. आता भेटूयात उद्या.